सह्याद्रीमध्ये साधारण एक सहाशे आठशे मीटर ह्या उंचीला ज्या राहणाऱ्या वाड्या वस्त्या आहेत तिकडे वणव्यांचं प्रमाण गेले एका दहा वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणे वाढलेलं आम्हाला जाणवलं. तिथे आमचे एक मित्र नरेंद्र खोत म्हणून आहेत, ते ते एका व्हॅलीमध्ये जाऊन राहिलेत आणि गेले चार पाच वर्ष राहिलेत आणि त्यांना हे बाब जाणवली आणि त्यांना हे प्रचंड खटकलं की सह्याद्रीमध्ये इतक्या जैवविविधते त्या प्रदेशामध्ये सारखे वारंवार वणवे लागणं हे त्या प्रदेशासाठी धोक्याचं आहे आणि तिथे राहणाऱ्या वाड्या वस्त्यांसाठी त्याहून धोक्याचं आहे. येणाऱ्या काळात त्याचे फार मोठे परिणाम होणार आहेत. हा आमचा विचार झाल्या पक्का झाल्यावरती आम्ही असं ठरवलं की ह्या वणवे जे लागतायत याच्या आपण मूळ कारण काय हे शोधून काढायचं आणि त्या मूळ कारणावरती काहीतरी उपाययोजना मांडायची. तर हा उपक्रम आमचा गेले सात आठ महिने चालू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही विविध संस्थांना भेट दिली, <clears throat> F P ओजना भेट दिली, तिथे कार्यरत असलेल्या शेतकरी जिथे ते स्थानिक लोक आहेत त्यांना भेटलो, ते जे स्थलांतर झालेले आहेत त्या युवकांना भेटलो, ह्याचा आम्ही लिटरेचर रिव्ह्यू केला, याचा सेकंडरी रिसर्च ज्याला म्हणतो तसा केला. ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि त्यातनं मग आम्हाला साधारण एक अंदाज लागला की हे का होतं. सहाशे सातशे आठशे मीटरवर ज्या वाड्या वस्त्या आहेत तिथे साधारण दोन प्रकारची शेती असते. एक म्हणजे व्हॅलीमधली, म्हणजे खाली जमिनीवरची सपाट जागेवरची शेती असते आणि ती म्हणजे भात शेती असते, ती करायला तुलनात्मक सोपी असते. आणि तीव्र उतारावरची शेती असते जी खूप अवघड असते. आणि जेव्हा ह्या वाडी वस्तीतनं युवक स्थलांतर करतात, मुंबईला जातात, पुण्याला जातात, तेव्हा मग ते गाव जे आहे ते वयस्कर होत जातं आणि ह्या वयस्कर दाम्पत्याला मग तीव्र उतारावरची शेती अवघड जायला लागते. पण मग आता काय झालंय, गेल्या एक दहा पंधरा वर्षामध्ये ह्या पूर्ण भा भागामध्ये, ह्या दोन्ही जिल्ह्यामध्ये, सातारा, सांगली, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यामध्ये दूध उत्पादक संघ वाढलेले आहेत. आणि दूध उत्पादक संघ एक त्यांची मिल्क व्हॅन पाठवतात जी रोज ह्या शेतकऱ्यांना कॅश मिळते. मग ते एक गुरं दोन गुरं अशी घेतात आणि ते चराईला सोडून देतात. तर ह्या उतारावरची चराई जी असते ही फ्री रेंज चराई आपण ज्याला म्हणतो तशी होते, कारण तिथे बाकीचा पालापाचोळा नसतो. हे गवत पॅलेटेबल कधी असतं, म्हणजे खाता कधी येतं, साधारण हिरवं असेल तोपर्यंत किंवा थोडंसं पिवळं झाल्यावरती ते पॅलेटेबल असतं. त्याच्यानंतर मग गुरं त्याला तोंड लावणं कमी होतात. मग अशा वेळेस ही लोकं सगळी काडी लावून टाकतात आणि त्यांचं असं म्हणणं असतं की ही काडी लावली की पुढचं जे गवत येतं पुढच्या पावसानंतर ते चांगलं येतं आणि परत आम्हाला आमच्या गुरांना चरायला मिळतं. हे थोडंफार जरी खरं असलं तरी ही पद्धत जी आहे ही सह्याद्रीला अत्यंत धोकादायक आहे. आणि नुसते सह्याद्रीला नाही, मी मगाशी म्हटलं तसं तिथे राहणाऱ्या रहिवाशांनाही तितकीच धोक्याची आहे. आणि मग म्हणून आम्ही काय केलं की मग आता मला रूट कॉज कळला. हा रूट कॉज जो आहे हा स्थलांतरित युवक हा रूट कॉज आहे. हे काडी लावणं ह्याचं एक त्याची निष्पत्ती आहे, म्हणजे त्याच्यातनं झालेलं एक मॅनिफेस्टेशन आहे. मग आम्ही युवक का जातात ह्याच्यावरती विचार केला आणि जर युवक इथे राहिले तर त्यांना उपजीविकेची साधनं काय मिळू शकतील याच्यावरती विचार केला. म्हणून मग आम्ही महा एफ पी ओ सारख्या संस्थेला हाताशी धरलं, अनेक लोकांना जाऊन भेटलो.
आणि असं लक्षात आलं की इथे चांगले शाश्वत उपजीविकेचे प्रारूप किंवा मॉडेल्स आहेत, फक्त ह्याचा विचार नीट पद्धतीने व्हायला पाहिजे आणि लोकांनी संघटित होऊन एकत्रित बाजारपेठेला अप्रोच व्हायला पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच्याबरोबरच आम्ही स्थानिक लोकांना असं सांगतोय की तुम्ही जैवविविधता जेव्हा नष्ट करता तेव्हा काय करता, म्हणजे एक्झॅक्टली सह्याद्रीत काय परिणाम होतो हे आम्ही समजावून सांगायचा प्रयत्न केला. तर अशा पद्धतीने आम्ही मांडणी करतोय आणि ह्याचं एक आम्ही पूर्ण वेबसाईट बनवतोय की ज्याचे सगळे रिसोर्सेस, ह्या बाबतीतली सगळी संसाधनं कोणालाही ज्यांना वाचायचं असेल, ज्यांना अभ्यास करायचा असेल ते मिळू शकतील. भारत असा एक विचित्र पद्धतीने पसरलेला देश आहे की जो उष्णकटिबंध प्रदेशामधला अतिशय युनिक किंवा एक वेगळ्या पद्धतीने पसरलेला देश आहे असं म्हणता येईल. जर तुम्ही इतर देश बघितले पृथ्वीवरचे की जे उष्णकटिबंध म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि ट्रॉपिक ऑफ can Capricorn ह्या दोन मधला जो प्रदेश आहे, पट्टा आहे, जो इक्वेटरच्या जवळ आहे, ज्याला सर्वात जास्त सूर्यप्रकाश मिळतो, ह्याचे जर तुम्ही दे प्रदेश बघितले आणि ते राष्ट्र बघितली तर ती सगळी छोटी छोटी राष्ट्र आहेत, आडवी पसरलेली अशी राष्ट्र आहेत. भारत हा उभाही पसरला आहे आणि आडवाही पसरला आहे. आणि ह्याचा परिणाम काय होतो की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा सूर्यप्रकाश मिळतो, पर्जन्यवृष्टी वेगळी मिळते, आपल्याकडची धूप, मातीची धूप व्हायची परिस्थिती वेगळी असते, उतार आहेत, चढ आहेत, खाच खळगे आहेत, दऱ्या आहेत, नद्या आहेत, असं प्रचंड भौतिक वैविध्य भारताला मिळालेलं आहे. म्हणजे आपल्याकडे पाणथळ जागा आहेत, आपल्याकडे एस्च्युअरीज आहेत, आपल्याकडे सुंदरबनसारखे डेल्टाज आहेत, आपल्याकडे मोठे मोठे इंडो गँजेटिक प्लेनसारखे मैदानं तयार झालेली आहेत नदीच्या गाळातून, आपल्याकडे ब्रह्मपुत्रेसारखी मोठी नदी येते, आपल्याकडे कृष्णेसारखी लांब पोचणारी नदी येते. अशा वेगवेगळ्या जैव भौतिक वैविध्य खूप आहे. आणि ह्या भौतिक वैविध्याचा निष्पत्ती काय होते की वनस्पतीमध्ये वैविध्य तयार होतं, कारण त्या त्या परिस्थितीला अनुकूलन करून घेणाऱ्या वेगवेगळ्या वनस्पती असतात. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल सह्याद्रीमध्ये ज्या वनस्पती मिळतात त्या आपल्याला हिमालयात मिळू शकत नाहीत. हिमालयाच्या तराईमध्ये ज्या भागात मिळतात त्या कदाचित थोड्या खालपर्यंत मिळतात. नर्मदेच्या वरती आपल्याला काही विशिष्ट मिळतात, नर्मदेच्या खालती द्वीपकल्पावर काही काही वेगवेगळे विशिष्ट मिळतात. तर अशी प्रचंड वैविध्यपूर्ण आणि प्रदेशनिष्ठ वनस्पती आपल्याकडे तयार झालेली आहे. आणि ह्याचाच एक भाग म्हणजे आपले सह्याद्री पर्वत. सह्याद्री पर्वत हे साधारण तापीच्या खोऱ्यापाशी सुरू होतात, म्हणजे तापी नदी जिथे येते गुजरात आणि महाराष्ट्राची बॉर्डर, तिथपासनं जी सुरू होते ती केरळपर्यंत जाते. आणि ही पूर्ण पर्वतरांग जी आहे ही आपल्या पश्चिम किनारपट्टीला समांतर आहे.
ही ही पर्वतरांग काय करते ह्याचे बरेच आपल्याला द्वीपकल्पावर फायदे आहेत. सर्वात मोठा फायदा जर बघितला तर आपल्या द्वीप द्वीपकल्पावरच्या म्हणजे पेनिन्सुलाच्या सगळ्यात जवळजवळ मोठ्या नद्या ह्या आपल्या सह्याद्री पर्वतातून उगम पावतात. म्हणजे जर तुम्ही कृष्णा, गो गोदावरी, कृष्णा, कावेरी, पेरियार या सगळ्या नद्या जर बघितल्या, या सगळ्या आपल्या सह्याद्री पर्वत रांगावरनं तयार होतात. सह्याद्री पर्वत रांगाची उंची इतकी जबरदस्त आहे की अरबी समुद्रावरनं येणारे पावसाचे जे ढग आहेत ते अडवतं आणि तिथे प्रचंड प्रमाणात पर्जन्यवृष्टी, म्हणजे काही काही ठिकाणी तर जवळजवळ सहा हजार मिलीमीटर इतका पाऊस पडतो. हा सहा हजार मिलीमीटर पावसाची विभागणी करतो पर्वतरांग, म्हणजे तीन हजार मिलीमीटर अरबी समुद्रात जातो आणि तीन हजार मिलीमीटर बंगालच्या महासागरात जातो. अशा पद्धतीने दोन्हीकडे त्याचा विभागणी केली जाते. आणि ह्या प्रचंड पर्जन्यवृष्टीमुळे इतक्या वर्षाच्या उत्क्रांतीतून ह्या पर्वतरांगामध्ये खाचखळगे, उतार, तीव्र उतार, नद्या, गॉर्जेस, रॅव्हाइन्स ह्या सगळे तयार झालेत. आणि हे का तयार झालेत? कारण त्याच्यावरती पर्जन्यवृष्टी आहे. जर इथे पर्जन्यवृष्टी नसली, म्हणजे जर तुम्ही अरवली बघितलं, अरवली पर्वतरांगेमध्ये हार्डली सहाशे सातशे आठशे एम एम एवढा पाऊस पडतो, पण तिथे एवढं जैवविविधता नाही आहे की जेवढं सह्याद्रीमध्ये आहे. सह्याद्रीची जी उत्क्रांती झाली आहे ही ज्वालामुखीतून झालेली आहे आणि ज्वालामुखीने असा काळा पाषाण आपण जसा म्हणतो तसा तयार झाला आहे. त्याला आपण इंग्लिशमध्ये बेसॉल्ट रॉक म्हणतो आणि हा अतिशय एकदम घट्ट आणि भक्कम दगड असतो. हिमालयासारखा तो एकदम भुसभुशीत आणि ठिसूळ नाही आहे. पण हा भक्कम काळा बेसॉल्ट, काळा पाषाण याची धूप होऊन माती व्हायला कोट्यावधी वर्ष, सॉरी याची धूप होऊन माती व्हायला लाखो वर्ष लागली. आणि ह्या पण त्याची इतकी माती तयार झाली की तुम्ही सह्याद्रीत जर गेला तर तुम्हाला वीस वीस तीस तीस फूट खोल माती दिसते आणि त्याच्या खाली बेडरॉक मिळतो आपण, तो मिळतो. एवढी माती होण्याचा आणि एवढ्या पर्जन्यवृष्टी मिळण्याचा, एवढा सूर्यप्रकाश मिळण्याची निष्पत्ती काय होते की त्याची निष्पत्ती होती वनस्पतीमध्ये प्रचंड विविधता आपल्याला दिसून येते. त्यामुळे सह्याद्री पर्वतामध्ये इतके विशिष्ट काही आपल्याला औषधी वनस्पती मिळतात, आपल्याला झुडपं मिळतात, आपल्याला मोठे वृक्ष मिळतात, आपल्याला धूप किंवा राळसारखे अतिशय आता रेअर झालेले वनस्पती मिळतात, लोथसारखे काही वृक्ष आहेत, असे वेगवेगळे वृक्ष तयार झालेले आहेत. पण मग आता ह्या जैवविविधतेचा आणि माणसाचा संबंध काय आला? तर हा संबंध सरळ सरळ आणि साधा सोपा आहे कळायला. भारतामध्ये ब्रिटिश लोक येण्याच्या आधी, ब्रिटिश राजवट येण्याच्या आधी भारत सर्वत्र शेतीप्रधान नव्हता.
आणि ह्याचं कारण असं आहे की एवढी जैवविविधता आपल्याकडे होती, ह्याच्यामधनं आपल्याला सहज वेगवेगळे उपजीविकेची साधनं मिळत होती. त्यामुळे शेती करणं हे आपल्यावर, फक्त शेतीवर आपण कधीच अवलंबून नव्हतो. आणि त्याच पद्धतीने जेव्हा सह्याद्री पर्वतरांगामध्ये वाडी वस्ती उभी राहिली किंवा तिकडे जेव्हा लोक सेटल व्हायला लागली तेव्हा त्यांना लक्षात आलं की इथे अनेक गोष्टीतून आपल्याला उपजीविका मिळेल, इथे आपल्याला खायचं अन्न मिळेल, इथे औषधं मिळतील, इथे आपल्याला काही गोष्टी बनवून विकता येतील. ह्या सगळ्या तयार झाल्या आणि तिकडे इतक्या अवघड परिस्थितीतही माणसाने वस्ती केली. आणि तीच वस्ती आजपर्यंत आपल्याला दिसते की ही जी छोटी छोटी गावं आहेत ही इतक्या वर्ष जुनी आहेत. पण कालांतराने काय झालं, शेतीचा प्रादुर्भाव झाला, शेतीचा प्रसार झाला, ग्रीन रेव्होल्युशन आलं, हरित क्रांती ज्याला आपण म्हणतो ती आली. अशा पद्धतीने की ह्या वाडी वस्तीने मग शेती आत्मसात केली. मग हे आणि नंतर काही आपल्याकडे वृक्षतोड मोठ्या प्रमाणात झाली. वृक्षतोड झाल्यामुळे जी स्थानिक प्रदेशनिष्ठ वनस्पती असते ती नाहीशी झाली. अशा पद्धतीने जे पूर्वीची जुनी उपजीविकेची साधनं होती ती कमी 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 होत गेली आणि माणसाला तिथे शेतीवर अवलंबून राहायला लागलं. आणि आज काय झालंय तर आपण पूर्णपणे तिकडे शेतीवर अवलंबून राहिलोय. तिथे थोडीशी वन उपज मिळते आपल्याला, काही ठिकाणी मध मिळतो, काही ठिकाणी टसर सिल्क सारख्या गोष्टी मिळतात, पण थोड्याशा. आज आपण जवळजवळ सगळीकडे आपण शेती एवढं एकच आपली उपजीविका करून टाकली आणि हे धोकादायक आहे. <clears throat> कारण एखादा वर्ष जर आपल्याला पाऊस नाही आला तर शेती होणार नाही. कारण तिकडे आपल्याला माहिती आहे की जरी मोठी धरणं सगळी भारतातली सह्याद्री पर्वतात असली तरी त्या धरणाचा फायदा खाली डाऊनस्ट्रीम होतो, म्हणजे पठारावर असलेल्या शेतीला होतो, त्या वरच्या भागातल्या शेतीला होऊ शकत नाही, कारण पाणी वरती चढू शकत नाही. ह्या कारणामुळे आपल्याला तिकडे शेती ही पूर्णपणे कोरडवाहू, म्हणजे आपण ज्याला पा पाण्या पावसावर अवलंबून असते तशी शेती करायला लागते आणि त्यामुळे एक पीक घेता येतं आणि ती पीक जर फेल झालं तर मग तुम्हाला त्या वर्षी उपजीविकाच नाही. अशा कारणांमुळे तिकडे शेती अवघड होत गेली आणि तिकडे व्यवसाय वेगवेगळे होत गेले. तर आज काय झालेलं आहे की आज आपण ती शेतीसुद्धा करत नाही आहोत आणि आपण जास्ती पशुपालनाकडे वळतोय. पशुपालनामध्ये आपल्याला चारा लागतो आणि चारा शेतीसुद्धा अवघड असते, त्यामुळे आपण चराई कुठेही करायला देतो. चराई कुठेही करायला दिली की जे सह्याद्रीमध्ये नॅचरल पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने पुनरुज्जीवन व्हायला पुनरुज्जीवित व्हायला पाहिजे ती जंगलं, ती होणं बंद होतं. कारण जर एखादं खैर असलं, एखादं शिरीष असलं, एखादी किनई झाड असलं, त्याच्या खाली त्याच्या बिया पडल्या तर त्या रुजतात, त्या रुजल्या की त्याचे रोपटी उपतात, पुढच्या पावसामध्ये ती रोपटी मोठी होतात आणि पंधरा वीस वर्षामध्ये तिकडे इतर शिरीष, किनई, हिवर, तिवस या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाढत जातात. पण आज ते झालं नाही, कारण चराई व्हायला लागल्यावरती ही रोपटी पण खायला जाऊ लागतात. आणि ते झालं की मग जंगलाचं जे नैसर्गिक रीतीने जे रिजुविनेशन आपण म्हणतो ते होणं जवळजवळ बंद होऊन जातं. आणि मग काय होतं की मग तो फक्त गवताळ प्रदेश व्हायला लागतो, म्हणजे त्याला ग्रासलँड आपण म्हणतो तो. तर अशा प जर तुम्ही इतिहास बघितला सह्याद्रीचा तर गवताळ प्रदेश होते का सह्याद्रीत? निश्चितच होते. पण ते कुठे होते की जिथे माती कमी आहे, जिथे दगड बाहेर आलेले आहेत, जिकडे तीव्र उतार आहे, जिथे मातीची धूप होते, अशा ठिकाणी गवताळ प्रदेश आणि ग्रासलँड पॅचेस होते. पण आज सगळीकडे सरसकटच सह्याद्रीमध्ये गवताळ प्रदेश व्हायला लागलेत, हे बरोबर नाही. आणि हे बरोबर नाही इन the sense का, तर हे निसर्गासाठी बरोबर नाही, हे आपल्या नद्यांसाठी बरोबर नाही, आणि हे खालच्या भागात राहणाऱ्या लोकांसाठी आणि तिथल्या सह्याद्रीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठीही बरोबर नाही. त्याचं कारण का? कारण संपूर्ण मानवी अर्थव्यवस्था ही फक्त एका गोष्टीवर अवलंबून आहे. आपण उद्योगधंदे म्हणतो, आपण उत्पादन म्हणतो, आपण कारखान्यात जाऊन काहीतरी आम्ही उत्पादन केलं असं म्हणतो, तर खऱ्या अर्थाने पृथ्वीवरती उत्पादन हे नाही. आपण द्रव्यरूपी गोष्टी एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये बदलतो. खरं उत्पादन कुठे होतं? जे सूर्यप्रकाश आणि सं प्रकाश संश्लेषण ह्यांनी जैविक माल जो तयार होतो तो खरा उत्पादन. त्यामुळे सह्याद्रीमध्ये हा खरोखर उत्पादन होत असतं आणि ते कमी झालं. मग ह्याला आपण इकॉलॉजिकल प्रॉडक्टिव्हिटी असं म्हणतो, म्हणजे पारिस्थितिकीय पारिस ह्याला आपण पारिस्थितिकीय उत्पादकता असा शब्द वापरता येईल ह्याला. आणि ही जर कमी झाली तर पूर्ण सजीव सृष्टी पोसण्याची जी सह्याद्री पर्वतरांगाची ताकद आहे, क्षमता आहे, ती आपण घटत चाललेली आहे आणि ती घटत आहे. त्यामुळे हे फार महत्त्वाचं आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा सह्याद्रीमध्ये आगी लागतात तेव्हा नैसर्गिक रीतीने जी जंगलाचं पुनरुज्जीवन होणार असतं ते खुंटून जातं आणि हे धोकादायक आहे. सह्याद्रीचा निसर्ग ऱ्हास होतो याचा अर्थ काय आणि त्याचा परिणाम कोणावर होतो हे आपण थोडक्यात बघूया. निसर्ग ऱ्हास म्हटलं ना, आपल्याला साधारण वृक्षतोड ही डोळ्यासमोर येते की बाबा इथे पूर्वी जंगल होतं, आता ते साफ झालं, तिथे शेती सुरू झाली, वाडी वस्ती झाली, बिल्डिंग्स आल्या, रेल्वे लाईन आली किंवा असं काहीतरी लक्षात येतं. हा नक्कीच परिणाम डोळ्यात भरण्यासारखा आहे आणि दिसण्यासारखा आहे. पण निसर्गऱ्हासामध्ये वृक्षतोड हे एवढं एकच नसतं. एक जर आत्ता मी जो बसलोय तो एक प्रचंड वृक्ष आहे. तुम्हाला मागे कदाचित अंदाज आला असेल की हा वडाचा वृक्ष आहे आणि हा खूप पसरलेला आहे. आता हा एक वृक्ष नाही, हा जवळजवळ दोनशे वर्ष जुना वृक्ष असेल तर ही पूर्णपणे परिपूर्ण परिसंस्था आहे.
परिसंस्था म्हणजे काय, की जिथे अधिवास आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा अधिवास आहे, जिथे वेगवेगळ्या पद्धतीचं खाद्य मिळतं आणि जिथे वेगवेगळ्या वैविध्यपूर्ण कीटक येतात. कीटक हे सगळ्यात सूक्ष्म, कीटकांच्याही पेक्षा जे जास्ती सूक्ष्म असतात, याला आपण सूक्ष्मजीव म्हणतो, जे मातीमध्ये असतात. मातीमधून हे सूक्ष्मजीव सारखे इनऑर्गॅनिक कंपाऊंड घेऊन त्याचे अव्हेलेबल फॉर्ममध्ये करून देत असतात वनस्पतीला आणि वनस्पती ते शोषून घेऊन मोठी वृक्ष तयार होतात त्याचे. त्यामुळे सुरुवात जी असते ही सूक्ष्मजीव आणि मातीतनं होते. पूर्ण पुन्हा घेतो मी हे. तर आता मी जे बसलोय ते झाड जवळजवळ दोनशे वर्ष जुनं आहे आणि इथे जर तुम्ही बघितलं तर हे आता फक्त एक वृक्ष नाहीये, ही पूर्ण परिपूर्ण असलेली एक परिसंस्था आहे. आणि ती परिसंस्था कशी बघायची आपण, तर आपण त्याची मातीपासून सुरुवात करूया. मा ह्या मातीमध्ये काही सूक्ष्मजीव आहेत आणि हे सूक्ष्मजीव काय करतायत, तर हे सूक्ष्मजीव अन्न पुरवठा ह्या वृक्षाला करत आहे. ह्या वृक्ष जो आहे तो एका ठराविक परिस्थितीमध्येच अन्न मातीतनं घेऊ शकतो आणि ती परिस्थिती निर्माण करायला सूक्ष्मजीव लागतात. त्यामुळे ही परिसंस्था कुठे सुरू होते, मातीच्या आत सुरू होते आणि हे आपल्याला दिसत नाही, म्हणजे हे आपल्या दृष्टी आड असतं. त्यामुळे इथे ही जी वैविध्य आहे की जे सूक्ष्मजीवांचं वैविध्य आहे हे फार महत्त्वाचं आहे, कारण हे सूक्ष्मजीव ह्या वृक्षाला आपलं पोषण द्रव्य पुरवतायत इतके वर्ष. पुढे जाऊन आपण वरती बघू, या वृक्षामध्ये अनेक फांद्या आहेत, अनेक पाला पानं आहेत, फळं फळं आहेत, फुलं आहेत, इथे काही आडोसे तयार झालेत, कानेकोपरे आहेत. तर हे वेगवेगळे अधिवास आहेत आणि ह्या प्रत्येक अधिवासामध्ये एक कुठल्या तरी प्रजातीने त्याचा आडोसा घेतलेला आहे. त्यामुळे इथे वैविध्यपूर्ण कीटक आहेत आणि इथे कीटक आहेत त्यामुळे इथे परागीभवन होतं, इकडच्या इकडची काही पोषणद्रव्य दुसरीकडे जातात. ह्या झाडावर हे झाड किंवा झाडामध्ये असलेले सूक्ष्मजीव ज्यांचं खाद्य आहे असे कीटक आहेत. मग हे कीटक कुठले तरी पक्षी येऊन खातात, मग हे पक्षी दुसरीकडे जाऊन आपली विष्ठा टाकतात आणि अशा पद्धतीने ह्या परिसंस्थेचा अनेक ह्या पूर्ण परिसरात काहीतरी उपयोग होतो. अशा इतकं वैविध्यपूर्ण नटलेली ही परिसंस्था एका झाडाची जर असली तर आता तुम्ही विचार करा, संपूर्ण सह्याद्रीवरती वैविध्यपूर्ण वनस्पती असल्यावरती किती अधिवास तयार होतील, किती पद्धतीचे खाद्य तयार होतील आणि त्यातनं किती प्रजातींना तिकडे अधिवास मिळेल, आडोसा मिळेल, खाद्य मिळेल. तिथे सगळं असा म्हणजे डोक्याला मुंग्या येतील इतका असा विचार करायला लागतो. आणि लिटरली आज आपला सह्याद्री पर्वत इतका पूर्ण नटलेला आहे सजीव सृष्टीने. मग आपण जेव्हा एखादा वृक्ष काढून टाकतो किंवा एखादं जंगल साफ करतो तेव्हा काय करतो, फक्त तिथले जंगल नष्ट करतो का? तर नाही, तिथल्या आपण मातीला त्रास देतो, कारण ती माती एक्सपोज होते सूर्यप्रकाशाला. आजपर्यंत त्या मातीवरती त्या वृक्षाच्छादनामुळे सावली होती, आज सडनली जर सावली काढून टाकली तर मातीचं टेम्परेचर पन्नास पंचावन्न डिग्री जाणार आहे. ह्या टेम्परेचरमध्ये, ह्या तापमानामध्ये सूक्ष्मजीव टिकूच शकत नाही. मग ते आयदर अजून खोल जातात किंवा दुसरीकडे निघून जातात किंवा मरून जातात. आणि अशा वेळेस माती निकृष्ट व्हायला लागते आणि इथून परिसंस्थेचा ऱ्हास सुरू होतो. माती निकृष्ट झाली की त्याच्यामध्ये वनस्पतीला पोषण देण्याची क्षमता कमी होते. मग तिथे मोठे मोठे वृक्ष रुजू शकत नाहीत, तिथे छोटे छोटे झुडपं येतात किंवा काही गवत येतात. आणि हे गवतही कसं येतं की जेव्हा मातीची धूप झालेली असते, जेव्हा पन्नास पंचावन्न डिग्री टेम्परेचर असतं, तेव्हा सीझनल ग्रासेस येतात, म्हणजे फक्त हंगामी गवतं येतात. या हंगामी गवतामध्ये पोषणद्रव्य कमी असतात, याची पॅलेटेबिलिटी म्हणजे ह्याला चव कमी असते, त्यामुळे गुरं चरू शकत नाही, अशा सगळ्या गोष्टी तयार होतात. आणि मग दर म्हणजे पाऊस पाऊस संपला त्याच्या पुढे एक तीन चार महिने मातीतली आर्द्रता संपून गेली की हिरवं गवत जे असतं ते पिवळं व्हायला लागतं आणि त्या पिवळ्या गवतामध्ये अजूनच म्हणजे प्रकाश संश्लेषणाची कपॅसिटी संपून जाते. आणि मग अख्ख्या आपण सह्याद्री पर्वतामध्ये जी पूर्वी प्रकाश संश्लेषण करण्याची क्षमता होती ती संपूर्ण सजीव सृष्टी पोचण्याची क्षमता होती, ती आपण नष्ट करून टाकतो. आणि मग अशा वेळेस काय होतं की जी निसर्गामध्ये अन्न साखळी तयार झालेली असते ती कोलमडून जाते. म्हणजे पहिले आपण म्हटलं की सूक्ष्मजीव नाहीसे होतात किंवा कमी होतात, त्याच्यामुळे वनस्पती वृक्ष कमी होतात, वृक्ष कमी झाल्यावरती कीटक कमी होतात, त्यांच्या प्रजातीमध्ये घट होते, त्या कीटक कमी झाल्यावरती तिकडे येणारे पक्षी कमी होतात, पक्षी कमी झाले की ते त्यांचे फळां फळं खाऊन चराई करणं, त्यांची विष्ठा कुठे कुठे टाकणं, त्या विष्ठेतनं बिया रुजवणं, हे सगळं बंद होतं. अशा पद्धतीने अन्न साखळी कोलमडायला लागते. आणि अन्न साखळी कोलमडण्याचं सर्वोत्तम उदाहरण आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांना रानडुक्कर, गवे, हरणं, काळवीट, नीलगाय, सांबर असे शाकाहारी जनावरांचा जो उच्छाद आज शेतकऱ्यांनी दिसतोय तो केवळ का झालेला आहे की त्याच्या वरची अन्न पातळीचे जे कार्निवोर आपण म्हणतो, मांसभक्षक जे आहेत ते संपून गेलेले आहेत. म्हणजे आज सह्याद्रीत वाघ नाही, वाघ नसल्यामुळे शाकाहारी हरणांची संख्या वाढलेली आहे. त्या त्या संख्येला खाद्य, नैसर्गिक खाद्य मिळणं कमी झालंय, पण आपण शेती करतो, मग ते खाद्य त्यांना दिसतं, म्हणजे जे आपल्याला खाद्य आहे ते त्यांना पण खाद्य आहे, त्यामुळे ते सगळे शेतीत यायला लागतात. आणि सह्याद्रीमध्ये निसर्ग ऱ्हास झाला याची पहिली जाणीव कोणाला होते तर शेतकऱ्याला होते, कारण त्याची उपजीविका हे शाकाहारी प्राणी खायला लागतात.
हे झालं सह्याद्रीमध्ये राहणार, पण पूर्ण विशाखापट्टणम, तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या सगळ्या प्रदेशाला जे सह्याद्रीपासून जवळजवळ हजार किलोमीटर लांब आहेत, या सगळ्यांना ह्याचा त्रास होतो. तर तो कसा होतो की सह्याद्रीमध्ये जेव्हा प्रचंड आच्छादन होतं, म्हणजे जेव्हा छान उभं असलेलं जंगल होतं, त्यावेळेस पाऊस, पाणी, हिवाळा, पावसाळा ह्या सगळ्या ऋतूंमध्ये पानझड व्हायची. ही पानझड जेव्हा होते तेव्हा ती मातीत मिसळते, मातीला आपली पोषण द्रव्य त्या वृक्षाला दिली असतात ती परत मिळतात आणि हे सगळा जो जैविक माल असतो तो पावसाने नद्यांच्या रूपाने खाली येतो आणि हा पूर्ण डेक्कन ट्रॅप म्हणजे हैदराबाद, तेलंगणा जो आहे तो इतक्या लाखो वर्षांमुळे हा सगळा पसरलेला आहे आणि त्यामुळे इतके त्या भागामध्ये इतक्या उत्तम रीतीची शेती चालू शकते. पण आज काय झालेलं आहे की निसर्गऱ्हास सह्याद्रीत झाला, त्यामुळे तिकडनं येणारा जैविक माल कमी झाला आणि जो जैविक माल येतो तो आपण धरणाच्या मागे अडवतो आणि तो धरणाच्या मागे अडवल्यामुळे खाली गाळयुक्त पाणी येत नाही आणि त्यामुळे त्याचं नैसर्गिक पुनरुज्जीवन जे आहे हे बंद झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हा निसर्ग ऱ्हास जो आहे हा प्रत्येकाच्या उंबरठ्याच्या आत येऊन थांबतो आणि हा आपल्या अर्थव्यवस्थेला धोकादायक ठरतो. तर हा निसर्गऱ्हास सह्याद्रीत चालू आहे. तर आता ह्याला जबाबदार कोण? आणि अर्थातच प्रथम दर्शनी असं वाटतं की तिथे जी लोकं वणवे लावतायत ते जबाबदार आहेत, पण हे अगदी साफ चूक आहे. याचं कारण असं आहे की पूर्ण सह्याद्रीच्या खोऱ्याचा ज्या लोकांना फायदा होतोय, पुणेकर असो, हैदराबादचे लोक असो, सोलापूर, सांगली, सातारा असो, ह्या सगळ्या लोकांचा ह्या निसर्गऱ्हासामध्ये हातभार आहे. अहेतुक आहे, न कळत होतोय, पण होतोय. तर हा का होतोय की आता पुण्यामध्ये आमच्या हॉटेलमध्ये डिमांड कशाची वाढली, मागणी कशाची वाढली? पनीरच्या डिशची. पनीर कशापासनं मिळतं? दुधापासनं. दूध कुठे मिळतं? ह्या खोऱ्यामध्ये मिळतं. आणि इथे इथे जेव्हा पनीरची आपली मागणी वाढते तेव्हा तिकडचे दूध उत्पादक संघ जास्ती पद्धतीचं पनीर काढू लागतात. बरं, पनीर सगळ्यांना परवडतं का? तर नक्कीच नाही. पनीर हे जास्त ॲफ्लुअंट सोसायटीला किंवा ज्यांच्याकडे पैसा असतो बाहेर जाऊन खातात त्यांना परवडतं. आपली गरज काय आहे? आपली गरज दुधाची आहे. पण आपण गरज उत्पादन करतोय का काही लक्झरी गोष्टी उत्पादन करतोय? आपलं आज चीज, श्रीखंड, पनीर अशा गोष्टीं, तूप अशा गोष्टींचं उत्पादन कित्येक पटीने वाढलेलं आहे. दुधाची जी गरज असते तुमची आमची, ती काही अर्धा लिटर, पाव लिटर एवढंच आपण पिऊ शकतो. आपण काय दहा लिटर दूध दिवसाला पितो असं नाही झाले. त्यामुळे दुधाच्या मागणीमध्ये वाढ किती होते, ही लोकसंख्येत जेवढी वाढ होते तेवढी त्या कोरिलेशनमध्ये दुधाची वाढ होते, पण पनीर, चीज आणि श्रीखंडाची वाढ किती होते ही ॲफ्लुअन्सप्रमाणे होते. म्हणजे समाज कसा समृद्ध होत जातो त्या पद्धतीने चीज, पनीर आणि श्रीखंडाची वाढ होत जाते. ती लोकसंख्येवर अवलंबून असते. त्यामुळे जसा शहरी माणूस श्रीमंतीकडे जायला लागतो तेव्हा त्याचं डायट, त्याचं अन्न संस्कृती, खाद्य हे जास्ती अशा पद्धतीच्या याची मागणी वाढते. त्यामुळे पुणेकर हे जास्त जबाबदार आहेत सह्याद्रीच्या लोकांच्यापेक्षा, की आमच्या इथे आमच्या हॉटेलमध्ये आमची पनीरची मागणी वाढते, आमची श्रीखंडाची मागणी, आमची चीजची मागणी वाढते. त्यामुळे तिकडे उत तिकडचे उत्पादक ते त्या गोष्टी बनवायला लागतात आणि त्या गोष्टी जेव्हा बनवतात तेव्हा त्यांची दुधाची मागणी वाढते. दुधाची मागणी वाढली की तिकडच्या खोऱ्यामध्ये असलेले लोक गुरांच्या संख्या वाढवतात, तिकडे चराई वाढवतात. म्हणजे मग आता याला जबाबदार कोण झालं तर फक्त सह्याद्रीत राहणारी लोकं निश्चितच नाही. आपल्याला जे काम करायला पाहिजे ते शहरी लोकांकडे करायला पाहिजे, खाद्य संस्कृतीवरती विचार केला पाहिजे, पोषण द्रव्यांकडे विचार केला पाहिजे. आपल्याला कशातून पोषण मिळतं, आपल्याला वैविध्यपूर्ण ताट आपलं आहे का, का आता आपण फक्त एक तीन चार गोष्टी खायला लागलोय. आता जर तुम्ही जगामध्ये बघितलं तर सगळ्या अख्ख्या जगभरात बारा ते पंधरा गोष्टीच वापरल्या जातात. गहू आणि तांदूळ तर आहेच, बटाटा, कांदा, लसूण, अशा काही गोष्टी थोड्या थोड्या थोडक्या राहिल्या आहेत की घराघरातून, शहरी माणसाच्या घराघरातून सस सह्याद्रीवरती काय इंटरव्हेन्शन होतं किंवा काय परिणाम होतात. त्याच पद्धतीने उद्योगधंद्यातून आपल्याही सह्याद्रीवरती खूप मोठा आघात होत असतो. तो कसा होतो की आज आपले उद्योगधंदे वाढलेले आहेत, आपली खनिजांची गरज वाढलेली आहे, मागणी वाढलेली आहे, आपल्याला जास्ती ॲल्युमिनियम पाहिजे, आपल्याला लोखंड पाहिजे, धातू पाहिजेत. मग हे येतात कुठनं? हे सगळे ह्या व्हॉल्कॅनिक इरप्शन्स म्हणजे ज्वालामुखी जो पासष्ट लाख वर्षापूर्वी झालेले आहेत त्या ज्वालामुखीमध्ये ट्रॅप्ड आहेत आणि हे आपण उत्खनन करतो. म्हणजे आज तुम्ही सह्याद्रीत पाहिलं असेल की कोकणाच्या पट कोकण किनारपट्टीच्या साईडला जर तुम्ही गेलात तर तिकडे ॲल्युमिनियमचं एक्स्ट्रॅक्शन, बॉक्साईट तिकडे मिळतो, गोव्याच्या बाजूला तिकडे लोखंड मिळतो. असे अनेक आपण ओपन माइन्स ज्याला म्हणतो तशा माइन्स केलेल्या आहेत आणि त्यासाठी प्रचंड प्रमाणात वृक्षतोड करायला लागते. जेव्हा आपले गाड्यांची गरज वाढते, मोटरसायकलची गरज वाढते, आत्ता तुम्ही बघितलं असेल की आत्ता आपण बोलतोय तेव्हा किती ट्रॅफिक इथे जाणवतो. तर ह्या सगळ्या ज्या मागण्या शहरी माणसाच्या मागण्या आहेत त्या सगळ्यांचा आघात सह्याद्रीवर होत असतो आणि ह्या अहेतुक होत असतो, हा दृष्टीआड होत असतो आणि हा शहरी माणसाला कळतही नाही की आपण काय करतोय आणि आपण किती याच्यावरती दूरवरचे परिणाम आपण स्वतःवरती ओढून घेतोय.